नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कथा संजीवनी या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत भाऊबीजची कथा. दिवाळीचा शेवटचा आणि सर्वात प्रेमळ दिवस म्हणजे भाऊबीज. हा दिवस फक्त एका सणापुरता मर्यादित नाही, तर तो भाऊ आणि बहिणीच्या अमर प्रेमाचा, नात्याचा आणि आशीर्वादाचा प्रतीक आहे. या दिवशी बहीण भावाच्या कपाळावर लाल तिलक लावते, त्याची आरती करते आणि मनोभावे प्रार्थना करते, माझा भाऊ सदैव सुखी राहो, निरोगी राहो, दीर्घायुषी राहो. भाऊही बहिणीच्या रक्षणाचं वचन देतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, या सणामागे एक सुंदर अशी पौराणिक कथा दडलेली आहे. ही कथा आहे यम आणि यमीची, जिच्यामुळे आज आपण भाऊबीज साजरे करतो. तर चला, शांतीने मन तयार करून ऐकूया यम आणि यमीची भाऊबीज कथा. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक छोटी विनंती. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक आणि कमेंटमध्ये जय धर्मराज लिहायला आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. खूप वर्षापूर्वी सूर्यदेव आणि संज्ञा यांच्या पोटी दोन संतान झाली. मुलगा होता यमराज, जो मृत्यूचा देव म्हणून ओळखतो, आणि मुलगी होती यमी, जी पुढे यमुना देवी म्हणून ओळखली गेली. बालपणापासून दोघांचं नातं अतूट होतं. सकाळी सूर्याचे प्रथम किरण पाहून दोघेही नदीकाठावर खेळायला जात, फुलं तोडत, एकमेकांसोबत हसत, गाणं म्हणत वेळ घालवात. दिवसभर त्यांचे खेळ सुरू राहायचे आणि संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर ते आपल्या घराकडे परतायचे. यम आणि यमी दोघांनाही एकमेकांचा साथ इतका प्रिय होता की जसे एकमेकांशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. पण काळ सरत गेला. यमराज मोठे झाले आणि त्यांना मृत्यूलोकाचा भार स्वीकारावा लागला. आता ते जीवांचे पाप पुण्य ठरवू लागले. ते इतके व्यस्त झाले की बहिणीकडे भेटायला येणे थांबवले. यमी निरंतर आपल्या भावाला आठवायची. ती दररोज सूर्याला नमस्कार करून म्हणायची, हे देवा, माझा भाऊ सुखरूप राहो आणि एक दिवस तरी माझ्या घरी यावा. दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेली, यमराज काही आले नाहीत. यमी रोज रडत बसे, पण तिची श्रद्धा अजूनही अगदी पवित्र होती. एक दिवस ती नदीकाठावर बसून इंद्रदेवाला हात जोडून म्हणाली, हे देवा, माझा भाऊ कुठेही असो, पण आज एकदाच माझ्या घरी यावा. मी त्याचं स्वागत करू दे, त्याच्या कपाळावर तिलक लावू दे, त्याला माझ्या हातचं जेवण खाऊ घालू दे. इंद्रदेव तिच्या भक्तीने प्रसन्न झाले. त्यांनी यमराजाला सांगितलं, यमराज, तुझी बहीण तुझी आतुरतेने वाट पाहत आहे. आज कार्तिक शुद्ध द्वितीय आहे, जा आणि तिची भेट घे. यमराज आपल्या काळ्या रेड्यावर बसले आणि यमलोकातून पृथ्वीवर आले. त्या दिवशी नद्या, झाडे आणि आकाशात एक विलक्षण तेज पसरलं होतं. सगळी पृथ्वी आनंदाने चमकत होती. यमी नदीकाठी पूजा करत होती. तिच्या समोर अचानक तिचा भाऊ उभा राहिला. तिने पहिल्यांदा धावत जात यमाच्या गळ्यात पडून त्याला मिठी मारली. यमीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
यमी म्हणाली, भाऊ, तू आलास, किती दिवसांनी पाहिलं तुला. यमराज हसले आणि म्हणाले, बहिणी, तुझ्या प्रेमाने मला इथे खेचून आणलं आहे. यमीने यमराजाला आपल्या घरी आणले. यमीने लगेच घर फुलांनी सजवलं, दिवे लावले आणि आरती सजवली. तिने तांदूळ कुंकूचं तिलक लावून भावाचं स्वागत केलं. सणाच्या उत्साहात तिने गोडधोड पदार्थ तयार केले, खीर, लाडू, फळं आणि पोळी. यमराज प्रेमाने यमीच्या घरी जेवले. जेवणानंतर त्यांनी बहिणीकडे पाहून विचारलं, बहिणी, तू मला इतकं प्रेम दिलंस, सांग तुला काय हवं आहे? यमी नम्रपणे म्हणाली, मला काही नको भाऊ, फक्त तू दरवर्षी माझ्याकडे यावंस. माझं घर तुझ्या येण्याने उजळत राहो, हीच माझी इच्छा आहे. त्यावर यमराज हसले आणि म्हणाले, बहिणी, आजपासून जो भाऊ या दिवशी बहिणीकडे जाईल, जो तिलक लावून आरती करून घेईल, त्याचं आयुष्य दीर्घ होईल, त्याच्या घरात सुख समृद्धी नांदेल. आणि यमराजांनी बहीण यमीला आशीर्वाद दिला, तू यमुना नदीच्या रूपात सदैव वाहत राहशील आणि तुझ्या पाण्यात स्नान करणाऱ्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळेल. त्या दिवसापासून भाऊबीज हा सण साजरा होऊ लागला. आजही बहीण भावाला घरी बोलावते, त्याच्या कपाळावर तिलक लावते, आरती करते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊही बहिणीच्या रक्षणाचं वचन देतो. भाऊबीज म्हणजे फक्त सण नाही, तो आहे प्रेम, आदर, नात्याचा जिव्हाळा आणि पारंपरिक आशीर्वादांचा दिवस. ही होती यम आणि यमीची कथा, भाऊबीज साजरे करण्यामागचं खरं कारण. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया कथा संजीवनी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही आणत राहतो अशाच भक्तिमय, प्रेरणादायी आणि मनाला भिडणाऱ्या कथा, ज्या प्रत्येक सणाला आणि प्रत्येक भावनेला नवसंजीवनी देतात. पुन्हा भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत जय धर्मराज, जय कथा संजीवनी.